डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आत्मकथा वाचताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जो आयुष्याचा संघर्ष होता, समाजाबद्दलची तळमळ होती आणि त्या जिद्दीनं समाजाला त्या जंजाळामधून, त्या कर्मकांडामधून आणि ह्या रूढी परंपरेमधून बाहेर काढता काढता त्यांची जी झालेली हालापेष्टा होती, हे सगळं वाचताना म्हणजे एक जिद्द असंही तयार होत होतं की बाबासाहेबांनी त्या काळामध्ये तेवढ्या चॅलेंजेसला फेस करून कशाप्रकारे केलं असेल. पण शेवटी शेवटी त्यांचं एक शेवटची खंत व्यक्त करताना अक्षरशः ऊर भरून येत होतं की काय माणूस, माणूस नाही महामानव म्हणावं लागेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. कारण त्यांची जी शेवटची खंत होती ते घरासाठी, दारासाठी, मुलाबाळांसाठी किंवा स्वतःच्या प्रॉपर्टीसाठी किंवा पुढच्या वंशजासाठी नव्हती, तर ती आपल्या पददलित दलित समाजासाठी आणि समाजाची सेवा करण्यासाठी होती. जे आयुष्य भेटलं, जे मिळवलं, त्याच्यामध्ये खूप काही करायची अपेक्षा होती, जे खूप काही केले होते, अजून खेड्यापाड्यातल्या लोकांसाठी काही करायची अपेक्षा होती, ते अधुरी राहत होती. आणि त्यांचा जो तळमळ होती, ते तळमळ वाचताना अक्षरशः ऊर भरून येत होतो. मी त्यांच्याच भाषेमध्ये तुम्हाला वाचून दाखवतो त्यांची जी शेवटची खंत होती, बाबासाहेब आंबेडकरांची आत्मकथामधलं ते आहे. मी आज तुम्हाला ती गोष्ट वाचून दाखवतो त्यांच्याच भाषेमध्ये आणि त्यांच्याच शब्दामध्ये त्यांची खंत वाचून. दिनांक एकतीस जुलै एकोणीसशे छप्पन रोजी नानकचंद रत्तू यांच्याजवळ मनोगत व्यक्त करताना म्हणाले, मला कशाचा त्रास होत आहे आणि कशाने दुःख होत आहे हे तुम्हाला तुम्हा लोकांना माहीत नाही. माझी पहिली खंत ही आहे की माझ की मी माझे जीवनकार्य पूर्ण करू शकलेलो नाही. माझे लोक इतर समाजांशी बरोबरीपूर्वक राजकीय सत्तेचे वाटेकरी, सत्ताधारक वर्ग बनलेले पाहण्याची माझी इच्छा होती. मी आता जवळपास अपंग झालो असून आजारपणामुळे आडवा पडलो आहे. जे काही मी मिळवू शकलो त्याचा फायदा मूठभर शिक्षित सुशिक्षित लोकांनी घेतला, पण त्याचे विश्वासघातकी वागणे आणि दलित शोषिकाबद्दलची त्यांची अनास्था पाहिल्यावर ते फार नालायक निघाले असेच म्हणावे लागेल. ते माझ्या कल्पनाशक्तीच्या पलीकडे गेले आहेत. ते फक्त स्वतःसाठी आणि स्वतःच्या व्यक्तिगत फायद्यासाठी जगतात. त्यांच्यापैकी काही जण सामाजिक कार्य करायला तयार नसतो. ते आत्मघातकाच्या वाटेने निघाले आहेत. मला आता माझे लक्ष खेड्यातल्या हजारो लाखो निरक्षर लोकांकडे वळवायचे होते. ते अजूनही हाल अपेष्टा भोगत आहेत. त्यांची आर्थिक परिस्थिती मुळीच बदललेली नाही, पण आता आयुष्य फार थोडे शिल्लक राहिलेले आहे. मला असेही वाटत होते की माझी सगळी पुस्तके, त्यांचं सगळ्यात मोठं प्रेम पुस्तकं होतं आणि पुस्तकासाठी त्यांची जी खंत होती ते त्यांच्या शब्दातून समजून येते. माझी सगळी पुस्तके माझ्या हयातीत प्रकाशित व्हावीत. Buddha and Karl Marx, Revolution and Counter Revolution in Ancient India, And Riddles of Hinduism ही माझी यादगार पुस्तके प्रकाशित करण्यात मी असमर्थ व असहाय्य ठरत आहे. ही अनु ही नुसती कल्पनासुद्धा भयंकर क्लेशदायक होते, कारण मी मेल्यानंतर दुसरे कोणीहीच कोणीच ही पुस्तके प्रकाशित करू शकणार नाही. भावनाविवश त्यांना पार कोलमडवून टाकले होते. मी मध्येच काहीतरी बोलणार होतो, म्हणजे रत्तू बोलणार होतो, तेवढ्यात तेच पुढे सांगू लागले. कुणीतरी पददलित वर्गातून माझ्या हयातीमध्ये पुढे येईल आणि माझ्या पश्चात चळवळ पुढे चालवण्याची अवजड जबाबदारी पत्करेल अशी अपेक्षा होती, पण हे आव्हान पेलू शकेल असा कोणीही माझ्या डोळ्यापुढे येत नाही. माझ्या सहकार्याबद्दल ही सहकार्याबद्दल तेही चळवळ चालवतील असा माझा विश्वास आणि भरोसा होता. ते आत ते आज नेतृत्वासाठी आणि सत्तेसाठी एकमेकात भांडत आहेत. त्यांच्या शिरावर येऊन घातलेली जबाबदारी किती मोठी आहे हे त्यांच्या ध्यानीमनी असल्याचे दिसत नाही. हा संदेश आणि येथील लोक यांची मला आणखीन काळ सेवा करण्याची संधी हवी होती. ज्या देशातील लोक एवढे ग्रास जातीग्रस्त व पूर्वग्रहपीडित आहेत, येथे जन्माला येणे हे पातक आहे. विद्यमान चौकटीत या देशाच्या कारभारात आपला रस टिकवून ठेवणे अत्यंत अवघड होऊन बसले आहे, कारण पंतप्रधानांच्या मताशी न जुळणारे दुसरे कोणतेही मत ऐकून घेणे आणि घेण्याची येथील लोकांची तयारी नाही. किती गाळात चाललाय हा देश, उसासा सोडत ते उद्गारले. थोडे थांबून डोळ्यातील आसवे पुसून आणि हात त्यांच्या लखलखत्या डोळ्याच्या किंचित वर ठेवून ते म्हणाले, नानकचंद, तू माझ्या लोकांना सांग की मी त्यांच्यासाठी जे काही मिळवून देऊ शकलो ते माझ्या एकट्याच्या बळावरती मिळवलेलं आहे. ते करताना पिळवटून टाकणाऱ्या संकटांचा आणि अनंत अडचणीचा मुकाबला मला करावा लागला. सगळीकडून, विशेषतः हिंदू वृत्त पत्रिकेकडून माझ्यावर शिवीशापांचा वर्षाव होत हो राहिला. जन्मभर मी त्यांच्या विरोधाशी संघर्ष क केला. माझ्या स्वतःच्या आणि लोकांनी मला स्वार्थासाठी गंडवले त्यांच्याशीही मी दोन दोन हात केलो. मी माझ्या आयुष्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत देशाची आणि पददलितांची सेवा करत राहीन. हा काफला आज जिथे दिसतो तेथे त्याला आणता आणता मला खूप सहाय्य सायास पडले. हा काफला असाच त्यांनी पुढे आणखी पुढे चालू ठेवावा वाट वाटते. अनेक अडथळे येतील, अडचणी येतील, अकल्पक संकटे कोसळतील, पण वाटचाल सुरूच ठेवावी. त्यांना जर सन्मानाने त्यांना जर सन्मानाने प्रतिष्ठापूर्वक जीवन जगण्याची इच्छा असेल तर हे आव्हान त्यांनी पेलाय पेललंच पाहिजे. जर जर माझे लोक, माझे सहकारी हा काफला पुढे नेण्यास असमर्थ ठरलेच तर किमान तो आज जिथे आहे तिथे तरी त्यांनी त्यास राहू द्यावे. कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांनी या काफिल्यास परत फिरू देऊ नये. हा माझा संदेश आहे, बहुधा शेवटचा संदेश आहे. मी तो अत्यंत गंभीरपणे देत आहे आणि या गांभीर्याला नजरेआड केले जाणार नाही अशी मला खात्री वाटते. जा सांग त्यांना, जा आणि सांग त्यांना, जा आणि सांग त्यांना, असे तीनदा बोलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी खंत व्यक्त केलेली आहे, त्यांची जी खंत होती ते आज कुठं ना कुठं सत्यात उतरताना दिसत आहे. कारण आज दलितांपासून, वंचितापासून शिक्षण जेवढ्या लांब घेऊन जाणं होईल तेवढ्या लांब घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जातोय. हजारो सरकारी शाळा बंद केल्या जात आहेत. गर गव्हर्नमेंटच्या ज्या काही इन्स्टिट्यूशन्स होत्या त्या सरकारी नोकऱ्या मिळण्याचे जे साधनं होते, रिझर्वेशन जे दलितांसाठी होतं, वंचितासाठी होतं, शोषितासाठी होतं, ते रिझर्वेशनला संपवण्यासाठी आज हे सरकार सगळ्या बाजूनं प्रयत्न करत आहे. आणि जे बाबासाहेबांची खंत होती, हा काफिला थोडं थोडं कवना पुढं गेला पाहिजे. पुढं जर नाही घेऊन जाऊ शकत असाल तर जिथं आहे तिथं तरी ठेवा, पण परत जर हा काफिला फिरला तर हे जे अगोदर घडत होतं तेच परत घडल, हे त्यांची सगळ्यात मोठी खंत होती. आणि आज कुठं ना कुठं तसंच होत आहे का? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी विचार होते, जे त्यांचे ध्येय होते, त्यासाठी त्या काळातही आणि आजच्या काळातही त्या समाजातून म्हणण्यापेक्षा त्यांच्या विचारांना पुढे घेऊन जाणारा आज एकही नेता नाही. जातीसाठी माती खाणारे लोक झाले, पण जातीच्या कपाळावरचं लोणी खाणारे नेते आजही जिवंत आहेत आणि त्या लोकांमुळे आजही ही जाती मातीच खात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे जे शब्द होते, शब्द नाही वचन होते, श्लोक होते, जे म्हणाल ते म्हणाल, ह्या गोष्टीला गांभीर्यानं घेणं खूप गरजेचं आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि कुठं ना कुठं राजकीय आणि सत्तेमध्ये भागीदार व्हा, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न होते. आणि त्यांनी एक गोष्ट सांगितलेली होती की ज्या समाजामधील महिला पुरुषांच्या बरोबरीला येतील तो समाज समृद्ध सुदृढ होईल. आज आपण आपल्या स्त्रियांसाठी सगळ्या बाजूनं रस्ते उघडे केलेले आहेत का? नसेल तर हा समाज आजही दररोजच्या दररोज खड्ड्यात चालला आहे.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी शेवटची खंत होती त्याच्यावर गांभीर्यानं विचार करून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्वांना क्रांतिकारी जय भीम. विचार करा, माझ्यासाठी नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी. धन्यवाद. जय भीम.